होय रे, गावातून आलो मी, ती खताची गोणी आणतो एक, आपण आज खत टाकू
हा हा हा
आणि कुपन भरून आणतो. तारीख संपत आलेली, महिना भरले परत भेटायच नाही.
हा तिथं कोपऱ्यात गोण्या ठेवल्यात, त्याने कुपन आणायला तुम्हाला.
बर बर. तात्या, हो तात्या, ती गाडीत चावी द्या ना.
हे काय इथे मी काय सगळं घेऊन हिंडतो काय गाडीत चावी?
नाही संग नका घ्या ना, पण ती मा देणार नाही आलं.
बरं मी काय म्हणतोय, जर ती वीस एक हजार रुपये पाहिजे होते मला.
हा वीस एक हजार लागतात, पण कुठून देऊ मी?
कुठून देऊ म्हणजे का माझ्याकडे पैसे असतात वय?
एवढे लागतात कशाला?
ती घेतलं होतं मी एकाचं द्यायच्यात त्याला.
मग तुमचं तुम्ही द्या ना. आता विचारून देत, मग मला विचारून घेतले होते का त्यांनी?
अरे पण तू तुला विचारून नाही घेतलं, पण देताना तर तुला सांगतो ना मी.
पण मला खत टाकायला पैसे नाही, मी बचत गट उचलून खत टाकलंय ते.
हा मग बचत गट कुठं जातोय तेव्हा? आपलाच तर बचत गट आहे, त्याला काय दावा?
बचत गट उचलून खत टाकलंय, मग पैसे नाही राहिलेले माझ्याकडं.
अय ते तसलं काय सांगू नको मला. कार भरी तू आहे ना, पैसे व्यवहार तुझ्याकडे असतात ना घरातलं सगळं. मला लागतंय ते आता, मला काय नाही माहिती
तुम्ही काय केलंय माझ्यासाठी तेव्हा मला सांग. एवढं रुबाबात बोलता तुम्ही, काय केलंय? ती नाटकं बंद करा बाकी सगळे आणि मग बोला. तसलं मला सांगू नका. पैसे कुठं भेटते तिथं, इथं एक रुपया मिळणार नाही.
काय केलंय म्हणजे.
खायला भेटतं ना दोन दोन टाइम, गप खायचं आणि गप राहायचं. तिकडे शायनिंग आणायची, माझ्यापाशी नाही आणायची.
अरे का गोठ्यात बांधलेला बैल आहे काय मी दोन टाइम खायला?
मग काय मग काय आम्ही काय रस्त्यावर पडलेलो आहेत काय?
काय बोलतो तुला कळतं का? बाप आहे तुझा.
तुम्ही काय तुम्ही काय करता कळतं का? घरचे सगळे व्यवस्थित असतात, नातू आले शाळेत जायला लागले पार तुमचे, आणि तुमचे अजून थेरं चालू इथं. बारकाले पोरत काय कॉलेजचे तुम्ही?
काय थेरं चाललेत?
तुमचे थेरं अख्ख्या गावाला माहिती, तुम्ही मामाला सांगता का? अहो तुम्हाला सुना आली, तुम्हाला लेके जावई आला तरी तुम्ही बंद करीना.
कसली थेरं?
आता पार मिशा पिकल्या, दाढी पिकली तरी तुम्ही काळ काळ करून काय ती काय कॉलेजचं पोर काय तुम्ही?
हो, कशाला हाताने उद्योग वाढवत, कशाला हाताने उद्योग वाढवतात, जाऊ द्या ना, मरू द्या.
बोलाय नका लावू मला तुम्ही मोकर. आलाय ना गप दोन टाइम खायचं आणि गप राहायचं, पैसे पैसे मिळणार नाहीत. चांगला काम धंदा करीत होते ती सोडून दिला आणि आता आम्हाला पैसे मागता का?
ए तुला द्यायचे का नाही तेवढं सांग. माझी थेरं काढणार नाही देणार तू?
नाही नाही द्यायचं, नाही द्यायचं, काय करायचं कर. हा नाही देणार. काय
नाही देणार
आता काय लिहून देऊ का नाही देणार म्हणून?
म्हणजे देणार नाहीच म्हणायचं तू.
नाहीच देणार.
या बघ बाटली घालीन डोक्यात हाणून तर दाखव म्हणजे
काय हाणून तो हाणून तो दाखव. हीच करीत आलाय, हीच चुकलंय तुझं आजपर्यंत.
काय चुकलंय?
कुणाला नीट बघितलं
कोणाला लीड बघितलं म्हणजे आता काय काय केलं तुझ्यासाठी ते सांगत बसू का तुला?
तुम्ही? काय काय केलं माझ्यासाठी मला काय सांग, हिशोबात सांग.
तू माझा बाप आहे का मी तुझा बाप आहे तुला सांगायला?
मग नुसतं पोरं जन्माला घालून जमत नाही, त्याला सांभाळावं लागतं.
या बाग डोक्यात घालीन. तू माझा बाप आहे का मी तुझा बाप आहे?
अहो बापासून जमतं का त्याला? काय केलं तुम्ही? डोक्यात हाणायचं आणि तसलं सांगायचं. आता मी मोठा झालोय, नाटक करायचं नाही.
काय केलं आता तुझ्यासाठी काय केलं ते सांगू का मी तुला?
हा काय केलंय?
काय झालं पप्पा?
ए तू गप्प आहे. आणि तसलं पप्पा बिप्पा नको म्हणित जा मला, तात्या म्हणित जा. अख्खं गाव तात्या म्हणून ओळखतंय. आलं इंग्रजाचं
हा अख्ख्या गावाला माहिती करा मग ती, आम्हाला नका सांगू.
कसल्या करामती रे, काय बोलतो तू?
मग
अहो बास करा ना आता, कशाला त्यांच्या समोर राडा. राहू दे ना.
आम्ही करतोय.
नाही होऊ दे राडा, तुला तुला गोंधळच घालायचा आहे ना, होऊ दे गोंधळ, काय करायचं ते.
नीट उभं राहता येते का?
नीट उभं राहता येते म्हणजे काय? अरे तुला उभं राहायला मी शिकवलाय, मला नको सांगू. तू बिथाडायला धरून मुतत होता तेव्हापासून बघतोय तुला.
मग आता तो बी मोठा झालाय, कळत का?
काय अरे तुला कळतं का बाप मोठा झालेला?
कवा मग ते पैसे पिशे भेटणार नाही. मी आधी सांगितलं, मी गोडीत पैसे गप जायचं असलं हो का तुम्हाला नाही बोलायचं, तुम्ही एक शब्द बोलू नका, मोकार अंगा ओढून घेऊ नका.
अहो पण
हे आमचा घरगुती मॅटर आहे, ही रोजच ऐकण्यापेक्षा एकदाच होईन काय व्हायचं ते.
ओ राहू द्या ना, दोन दिवस आला, दोन दिवस राहून जाऊ द्या की आम्हाला. चला घरात.
अरे काय दोन दिवस राहून दे. ह्यो बापाला विचारतोय बापाने काय केलं माझ्यासाठी.
जा जा निघून कुठं जायचं जा.
बापाला ढकलतो का तू?
मग बाप बाप कवर बाप मग का ना
एवढी मस्ती आली का तुला? तुला दाखवू का मग हिसका? ह्याच्या आईला ह्याच्या एवढं तुम्हाला मी
तर सोड माग, तू माग सरा
राहू द्या हो,
कशाला हाताने उद्योग करताय तुम्ही?
नाही नाही उद्या आहे ना जेसीबी आणून घरच पाडून टाकतो, मग तुला कळन बापाने काय केलं तुझ्यासाठी.
पाड बर तू, तू पाड बरं, तू पाड बरं.
अहो पण जाऊ द्या ना, कशाला भांडताय तुम्ही?
मी काय म्हणतोय तुम्हाला कळतंय ना? तुम्हाला गोडीत कळतंय काय चाललंय तुमचं माग? माग
ह्याचे सोडलं मग तू याला दाखवतोच मी.
अहो जाऊ द्या ना.
आईला सोड ह्याच्या.
ये ये तू ठोकात टाकीन मग जाडका लाकूड घेऊन
काय ठोका टाकीन, काय ठोका टाकत जर तुम्हाला?
अहो, राहू दे ना.
येईल बघून घेतो मग.
का कसला रगील तुला नाही माहिती बाप आहे तुझा किती झालं तरी.
रग ना वयानुसार जिरती तुमची, वयानुसार अशी ना उफाळली आली.
तू काय जावायला लागलाय माझ्यावर मग?
मग गुढीत राहायचं असलं तर राहायचं नाही, येत सुद्धा नाही इकडं.
तुला राहायचं तर तू राह इथं, भाडं दे चल, माझ्या घरात राहतोय त्याचं. माझ्यावर लाकडू करतोय तू, माझ्यावर लाकडू तू आईला मग तुझ्या.
अहो जाऊ जा- जाऊ द्या ना, जा.
सोड तुम्ही सोड, तुम्ही सोडा सोडा काय
अरे काय सोडा सोडा. हा हे बघ, हे घर माझ्या नावावर आहे, सात बारा माझ्या नावावर आहे, अख्खं फुकून टाकीन मी नशीन पैसे देत तर.
असा कोण मायका लाल येतोय ना असा घर इकत गेला मी बी बघतो.
अरे तू काय करशील माझ्या नावावर आहे सगळं.
नाव घेणाऱ्याची धमक पाहिजे तिथे.
काय घेणार आहे तू? काय आडवा लागणार आहे काय तिथं? इकणार आहे घेणार?
तू काय असं आमच्यासाठी टाटा बिर्ला सारखं असं मोठं कमवून नाही ठेवलं रे.
अरे काय केलंय तू?
अहो जाऊ द्या ना, कशाला तुम्ही भांडणं
जाऊ द्या ना, चला
तुम्ही
करताय काय?
ना.
ना आले ना गप जेवत होते, जेवण घ्या. ही हे हे आमचं एकदाच नात पुरा होईल.
आता आता असं तुम्ही बा बाहेर भांडताय ना, आतमध्ये जेवण जाईन का आम्हाला?
अहो पण आता राहू द्या ना.
आतमध्ये नाही. यांना यांना अजून कसं काय कळा ना? तुला तर माहिती नाही काय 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 केलं यांच्यासाठी तुम्ही.
काय केलंय म्हणजे? ती बोलत नाही, तुला काय करायचं त्यासाठी? काय केलंय तुमच्यासाठी? काय केलंय ते करायचं केलंय मी.
तू बी पैसे कुठं उडीत हे मला माहिती. मला आवर तुला आवाजावर दोन्ही बी व्यवस्थित बोलतोय. अजून मी त्यांच्या पुढे मला आवाजावर बोलायला लागते, नाही तर ती मला बोलायची सुद्धा इच्छा नाही.
मी कमवून ठेवलंय माझं, मी कुठे उडवीन? तुला काय अडचण आहे का?
मग उडीला तर काय पैसे मागतो मग?
कायला मागवतो म्हणजे? मग दे माझं माझं इकडं वावर मला.
कुठं न्यायचे? हा कुठं कसलं वावर
कसलं वावर म्हणजे?
अहो बास करा ना, शब्दानी शब्द वाढतोय ना आता.
काय असं
तू गबस बर काय, तुला जर लय असं नाही एवढी अक्कल, तू फिंदरी घेऊन निघ बाहेर करायच्या.
असं का
आणि मग
काय नातू आले? सुधर सुधर जरा सुधर.
काय सुधर? काय बिघडलो काय मी इथं? का दारू पिऊन गोंधळ घालतोय काय? शुद्धीत बोलतोय.
अरे पिकलाय केस राहिले नाही तरी काळा करतो हिंडत होतो. तुला कुलसक अक्कल पाहिजे की आता नातू आले तुला.
अब काळ करून हिंडतोय मग त्याला काय आलं? दुनिया काळ करते ना, आम्ही केलं तर काय बिघडलं त्याला?
जाऊ द्या.
अरे साडतो, तुला काय नाही कळत आहे का?
ओ गप्पा, माझं पण नाक नाही ठेवलं तुम्ही.
तुझं नाक नाही ठेवलं म्हणजे काय? तुला काय झालं तोंडवर करून बोलायला?
माझा पण नवरा मला बोलतय.
काय बोलतोय?
एक काम करा, तुम्ही आता शांत व्हा, जा जा, पैशा फिशाचं काही नाटक करू नका. आता धमक आहे ना कमवायची, कमवा. लय काळ काळ करून हिंडताय ना, तिकडे पैसे बघायचे, इथं पैसे मागायचे नाही. आणि कुठं ऐकता येईल तिथे इकडे दाखव.
नाही नाही तुम्हाला आहे ना उद्याच दाखवतो मी. नाही कोर्टात तुम्हाला आहे ना
असा पोकळ धमक्या देऊच नको तू.
अरे बेदखल करून टाकणार आहे तुला. हे तर नासकच आहे.
हं, चल निघ आता, निघ.
अरे माझाच नाही तू.
नाही नसू दे, चल निघ.
काय नाही, कोणाला धक्का देतो तू?
तू मा माझ्या तोंडापुढं राहू, उभा नको राहा, तुम्ही आत्ताच सांगून ठेवतोय.
काय करशील? धक्का देतो का?
याच्या आईला याच्या- निघ. आणि तुम्ही जेवण करा आणि तुम्ही जा आता, काय अडचण नाही. झालं ना आता, दिवाळी झाली, सगळं झालंय, काहीच नाही अडचण. हं. चला तुम्हाला कपडे घेऊन देतो.
ह्या आईला माजलाय गेंडा तू. तुला दाखवतो थांब. अरे कुठं जाशील? का सासरा पोसन का तुला बाप नसल्यावर? हा चाललो माझा मी. मी- ए चावी दे गाडी, चावी दे. दे चा- फेकू नको माजले गत. मी विकत घेतली.
माग माग वळून बघू सुद्धा नको, येऊ नको परत इकडं.
अरे माग वळून बघायला तुला काय सोन्याचं तोंड आहे का? हा माझ्या घरात खाऊन मला शायनिंग हाणतो. अरे कष्टाच्या कामावर घेतली, तुला गाडी घेता आली का अजून? हा लागलाय मला सांगायला. माजलाय पोळ खाऊन खाऊन नुसता. अरे मीच पोचलाय तुला, त्याच्यामुळे एवढी रग आली तुला.